नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण हैद्राबाद आणि चेन्नई येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो हैदराबादला अवकेत प्रचंड वाढ झालेली आहे आणि आज हैदराबादला जुन्या कांद्याच्या पंचेचाळीस गाड्या आणि जो कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा याच्या तीस गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि त्यामुळेच मित्रांनो आज बाजारभावात कमी ही झालेली आहे. आणि हैदराबादला एखादा लॉट हा पाच हजार दोनशे रुपयापर्यंत, जो सुपर बिग साईज कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार शंभर, मुक्कल कांदा चार हजार सहाशे ते चार हजार नऊशे, मीडियम कांदा चार हजार ते चार हजार पाचशे, गोल्टा कांदा तीन हजार पाचशे ते चार हजार, गोल्टी कांदा तीन हजार ते तीन हजार पाचशे, जोड कांदा दोन हजार ते दोन हजार पाचशे ते मित्रांनो दोन हजार आठशे, त्यासोबतच जो ॲव्हरेज कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार पाचशे, त्यासोबतच चार हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि जो आंध्र प्रदेश कर्नूलचा नवीन कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज हैदराबादला विकत आहे. मित्रांनो, आज हैदराबादला आवकेचा प्रचंड दबाव हा दिसत आहे आणि त्यामुळेच कांदा बाजारभावात सुमारे चारशे रुपयापर्यंतची घट ही हैदराबादला झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण चेन्नई येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज चेन्नईला पण मित्रांनो आवक ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज चेन्नईला जुन्या मालाच्या चाळीस गाड्या आणि नवीन कांद्याच्या वीस गाड्या ह्या आंध्र प्रदेशच्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे कांदा बाजार भावावरही आपल्याला परिणाम हा दिसत आहे. आज चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा पाच हजार ते पाच हजार दोनशे, जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार पाच हजार रुपये, मुक्कल कांदा चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकत आहे. आज मित्रांनो जो आंध्र प्रदेशचा नवीन माल आहे हा चेन्नईला तीन हजार ते चार हजार रुपयापर्यंत विकत आहे आणि चेन्नईला जो सेल आहे हा मित्रांनो आज थोडा स्लो आहे, कारण आवकेचा मोठ्या प्रमाणात दबाव हा आज चेन्नईला मित्रांनो दिसत आहे. आज मित्रांनो आंध्र प्रदेशची आवक ही हैद्राबाद आणि चेन्नई या दो या दोन्ही ठिकाणी वाढली आहे.